नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो जसं की आपल्याला माहीत आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याला आता फक्त चार दिवस शेवटचे राहिलेले आहेत. तर याच्यामध्ये ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यावेळेस कोणत्या जिल्ह्यामध्ये किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत ते पाहून फॉर्म भरणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म किती आले आहेत कोणत्या जिल्ह्यात ते पाहून फॉर्म भरतो त्यावेळेस आपण कॉम्पिटिशनचं जे क कम्पॅरिझन आहे ते करू शकतो आणि ज्या ठिकाणी कमी कॉम्पिटिशन आहे अशा ठिकाणी जर आपण फॉर्म भरला तर आपल्याला भविष्यामध्ये फिजिकलसाठी किंवा लेखीसाठी आपल्याला त्याचा खूपच फायदा होऊ शकतो. तर याच्यामध्ये बघा, काही घटक आहेत. आपण जवळपास शंभर प्लस घटकांची आत्तापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जो पहिला घटक आहे तो पोलीस बँड्समन ठाणे आहे. तर या पोलीस बँड्समन ठाणे घटकासाठी सहा हजार तीनशे प्लस अर्ज आलेले आहेत. पुणे ग्रामीण तेहतीस हजार चारशे प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F Kolhapur चौदा हजार नऊशे, कोल्हापूर ड्रायव्हरसाठी तीन हजार नऊशे प्लस अर्ज आलेले आहेत. <clears throat> त्याच्यानंतर सोलापूरसाठी सात हजार दोनशे, सोलापूर शहरसाठी सहा हजार दोनशे, मीरा भाईंदर चौदा हजार दोनशे, पिंपरी चिंचवड चौदा हजार दोनशे, रत्नागिरी पोलीस अकरा हजार चारशे, नवी मुंबईसाठी अठरा हजार पाचशे प्लस अर्ज आलेले आहेत. हिंगोली एस आर पी एफसाठी अठरा हजार दोनशे प्लस आणि सी पी मुंबईसाठी जवळजवळ दोन लाख सत्तर हजार प्लस आकडा आलेला आहे. त्याच्यानंतर मुंबई पोलीस ड्रायव्हरसाठी दोन हजार पाचशे अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे अमरावती ड्रायव्हर. अमरावती ड्रायव्हरसाठी तीन हजार दोनशे प्लस अर्ज आलेले आहेत. सातारा ड्रायव्हरसाठी तीन हजार दोनशे प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी यवतमाळ पाच हजार तीनशे दहा, S R P F Solapur गट क्रमांक दहासाठी सतरा हजार शंभर प्लस इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर परभणी चालकसाठी पाच हजार चारशे, लातूर ड्रायव्हरसाठी पाच हजार पाचशे, नागपूर कारागृहासाठी तब्बल शेहेचाळीस हजार अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर सी पी मुंबई बँड्समनसाठी सहा हजार दोनशे, सी पी मुंबई ड्रायव्हरसाठी बासष्ट हजार इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी सातारा चार हजार सातशे, एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई याच्यासाठी तब्बल चौतीस हजार तीनशे प्लस अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नगर ड्रायव्हरसाठी तीन हजार आठशे प्लस, रायगड बँड्समनसाठी पाच हजार नऊशे एकोणीस इतके अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढील जो घटक आहे तो म्हणजे एस पी कोल्हापूर चार हजार तीनशे तीस अर्ज आलेले आहेत. सिंधुदुर्ग बॅट्समनसाठी तीनशे नव्वद प्लस अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग बॅट्समनमध्ये पण जागा खूप कमी आहेत, त्यामुळे या ठिकाणी अर्जसुद्धा कमी आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई चालकसाठी पंचेचाळीस हजार प्लस अर्ज गेलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी चोपन्न हजार प्लस अर्ज गेलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, मुंबई चालक असेल, कारागृह असेल किंवा पोलीस कॉन्स्टेबल असेल, याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे सिटी तेरा हजार plus, S R P F गट क्रमांक आठ मुंबई एकोणतीस हजार प्लस, छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी एकतीस हजार प्लस इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट क्र जालना याच्यामध्ये चौदा हजार दोनशे गट आलेले आहेत. लातूर बँड्समनसाठी फक्त सातशे अर्ज आलेले आहेत, कारण या ठिकाणी जागासुद्धा खूपच कमी प्रमाणात होत्या. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी बावन्न हजार प्लस अर्ज गेलेले आहेत. पुणे कारागृह कारागृहासाठी एकसष्ट हजार चारशे, एस पी नांदेडसाठी एक अकरा हजार नऊशे, चंद्रपूरसाठी त्रेपन्न हजार तीनशे नव्वद, मुंबई कारागृह अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अर्ज गेलेले आहेत. पुणे चालक आठ हजार शंभर, सी पी मुंबईसाठी जवळजवळ एक लाख सत्तावीस हजार अर्ज गेलेले आहेत. पालघर शिपाई बाराशे, पुणे चालक तीन हजार दोनशे नव्वद, सी पी मुंबईसाठी तीन हजार सहाशे, रायगड चालक सोळाशे, एस पी कोल्हापूर त्रेचाळीसशे तीस, सिंधुदुर्ग बँड्समन तीनशे नव्वद इतके अर्ज आलेले आहेत. तर त्याच्यानंतर पुढचे जे घटक आहेत ते म्हणजे एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर, नागपूरसाठी तब्बल एकवीस हजार चारशे अर्ज गेलेले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड बारा हजार तीनशे, S R P F Jalna एकोणीस हजार शंभर, मुंबई आठ गट क्रमांक याच्यासाठी एकतीस हजार शंभर अर्ज गेलेले आहेत. मीरा भाईंदर एकोणीस हजार, सिंधुदुर्ग आठ हजार दोनशे, मुंबई कारागृह त्र्याहत्तर हजार दोनशे अर्ज गेलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्जांची संख्या या ठिकाणी <clears throat> पोलीस भरती दोन हजार चोवीसला आलेली आहे. त्याच्यानंतर नवी मुंबई सतरा हजार दोनशे, गोंदिया तेरा हजार चारशे, एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया याच्यासाठी सुद्धा तब्बल पंधरा हजार शंभर अर्ज गेलेले आहेत. कोल्हापूरसाठी सहा हजार सहाशे, नागपूर सिटीसाठी चोवीस हजार सातशे, छत्रपती संभाजीनगरसाठी बावन्न हजार चारशे तब्बल अर्ज गेलेले आहेत. तर अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अर्ज दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये आलेले आहेत. दोन हजार अठराच्या भरतीच्या कंपॅरिझनमध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अर्ज आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ धुळेसाठी सुद्धा एकोणीस हजार, एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे अठरा हजार, मुंबई कारागृह चौऱ्याहत्तर हजार, सातारा सहा हजार चारशे, अकोला तेरा हजार चारशे, अमरावती बावीस हजार सहाशे, ठाणे ग्रामीण नऊ हजार तीनशे, अहमदनगरसाठी सुद्धा तेरा हजार सहाशे अर्ज गेलेले आहेत. एस आर पी एफ मुंबईसाठी एकोणीस हजार सहाशे, अशा प्रकारे बुलढाण्यामध्ये सुद्धा सहा हजार सातशे ऐंशी प्लस अर्ज गेलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अर्ज खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यानंतर बीडसाठी सहा हजार सहाशे, यवतमाळसाठी सहा हजार चारशे पन्नास, परभणीसाठी सुद्धा पाच हजार नऊशे, लातूर पाच हजार नऊशे, धाराशिव जिल्ह्यासाठी सुद्धा दोन हजार शंभर अर्ज गेलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यासाठी नव्याण्णव इतक्या जागा आहेत. त्याच्यानंतर जालना पण सात हजार पाचशे नव्वद, एस पी रायगडसाठी सोळा हजार पाचशे, यवतमाळ ड्रायव्हरसाठी सुद्धा पाच हजार नऊशे प्लस अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी बीड पाच हजार चारशे, एस पी नंदुरबार सात हजार सातशे, पुणे रेल्वे ड्रायव्हरसाठी सुद्धा रे रेल्वे ड्रायव्हरसाठी सुद्धा तीन हजार दोनशे प्लस अर्ज गेलेले आहेत. त्याच्यानंतर रायगड सहा हजार सहाशे आणि मुंबई कारागृह तब्बल चौऱ्याहत्तर हजार प्लस अर्ज केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अर्ज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर प्लस गटांची किंवा एस पीची माहिती पाहिलेली आहे. तर याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे आप कम आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत अशाच प्रकारची नवीन अपडेट पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, याच विषय यासोबत पोलीस भरतीविषयी किंवा इतर स्पर्धा परीक्षेविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर प्रश्न विचारू शकता. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.